नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तांदळाच्या पिठाचे आणि रव्याचे असे डोसे किंवा घावन आपण म्हणू शकतो केलेले आहेत. यामध्ये मी बीटरूट किसून घातलेला आहे, गाजर आणि कांदा घातलेला आहे. हे मुलांच्या आपण टिफिनमध्ये देऊ शकतो, अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि छान लागतात खायला पण. आणि हव्या त्या प्रकारच्या भाज्या आपण मुलांच्या टिफिनमध्ये या प्रकारे डोसे करून देऊ शकतो, म्हणजे पौष्टिकही जातं आणि चवीलाही फार छान लागतात. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि बघूया मी हे घावन किंवा डोसे कसे बनवले ते. तर इथे मी आज नाश्त्याच्या पदार्थासाठी एक वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाऊण वाटी इतकं दही घेतलेलं आहे. बारीक रवा आहे हा आणि दही आहे. आता थोडंसं पाणी घालून हे मी मिक्स करून घेणार आहे. आणखी थोडंसं पाणी घालते. सरसरीत असं हे बॅटर मी भिजवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये रवा आहे त्यामुळे ते पाणी सोक करेल, पाणी शोषलं जाईल. तर आता आपण हे बॅटर 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. 20 मिनिटं झालेली आहेत. आता बॅटर बघूया. रव्याने छान पाणी शोषून घेतलेलं आहे. आता ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, मी छोट्या छोट्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालते. कढीपत्त्याची पानं आहे, धुवून घेतलेली आहेत. आता ही अशी मी तोडून घालणार आहे, चिरूनही घालू शकतो आपण. थोडंसं आणखी पाणी घालते मी. चवीनुसार मीठ घालते. आता ह्या भाज्या आपण वरतूनही टाकू शकतो, म्हणजे बॅटर टाकल्यावर तव्यावर, आणि याच्यामध्ये मिक्सही करू शकतो.
कांदा चिरून घेतलेला आहे तो घालते आणि बीटरूट मी किसून घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे, त्याच्यातलं मी गाजर आधी घालते किसून घेतलेलं आणि मिक्स करून घेते बॅटर. आणि ते तव्याला छान तेल लावून मी छान असं बॅटर घालते. एखाद मिनिटभर झाला की मी याला पलटून घेतलेला आहे आणि छान झालेला आहे हा डोसा आपला. आता असे 3-4 प्रकारचे मी डोसे बनवल्यानंतर त्याच्यामध्ये किसून घेतलेलं बीटरूट घातलंय आणि बीटरूटचं बॅटर मी तव्यावरती छान तेल लावून पसरवून घेतलेलं आहे.
बीटरूट, कांदा आणि गाजर वापरून केलेले हे डोसे आहेत, फार पौष्टिक आहेत. असं कलरफुल काही दिलं की मुलं आवडीने खातात. तर माझी ही तुम्हाला डोसाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.